माझी लाडकी बहीण योजना, की जे आपण म्हणतो mukhymantri mazi ladki bahin yojna, ही योजना आत्ताच शासनाने सरकारने लागू केलेली आहे. तर आता ही योजना लागू केली, त्यासाठी आपलं तरी काहीतरी कर्तव्य आहेच की त्यासाठी आपल्याला डॉक्युमेंट सबमिट करणं. आता हे कशा पद्धतीने सबमिट करायचं, फॉर्म कसा भरायचा, तर तुम्ही स्क्रीनवर पाहता मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजना ऑनलाईन फॉर्म आपण असा भरायचा आहे. आणि शेजारी बाहेर पाहिलं असेल तुम्ही थंबनेलवर, मोबाईलवरूनही आपल्याला भरता येतो आहे एक पाच मिनिटात. तर ते कशावरनं भरायचे आहे, तर नारी शक्ती दूत ॲप जे प्ले स्टोअरवरनं आपल्याला डाउनलोड करायचे आहे, कोणती कागदपत्र लागणार आहेत तेही मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सविस्तरपणे सांगणार आहे. त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, ह्याची लिंक सर्व तुमच्या मित्रमैत्रिणींना सर्वांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही तात्काळ फॉर्म लवकर भरता येईल. तर आपण पाहता मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो आणि फॉर्म कसा भरायचा तर आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो येथे पहा, मी थोडक्यामध्ये तुम्हाला येथे काही गोष्टी सांगत आहे. तर ते कशा पद्धतीने फॉर्म भरायचा तर तुम्ही स्क्रीनवर पहा. आपल्याला स्पेस प्ले स्टोअरवर जायचे. प्ले स्टोअरवर जाऊन आपल्याला नेमकं कोणतं ॲप डाउनलोड करायचे आहे, तर इथे पहा तुम्ही नारी शक्ती दूत, नारी शक्ती दूत इथे दिसत असेल तुम्हाला ॲरो. तर नारी शक्ती दूत हे तुम्ही ॲप इन्स्टॉल करायचं आहे. तुम्ही सर्च केलं प्ले स्टोअरवर, तुम्ही ते इन्स्टॉल करायचं. तर इन्स्टॉल करण्यासाठी तुम्हाला सर्वात प्रथम डाउनलोड करायची. तर डाउनलोड तुम्ही केलेलं आहे असं आपण समजूया. तर त्यानंतर हे पहा, डाउनलोड झाले आपले ॲप, ॲप आपलं डाउनलोड झालेलं आहे. त्यानंतर ॲप डाउनलोड झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर येथे पहा जे ओपन आहे, ओपन सरफेस लिहिलेला, ह्याच्यावरती क्लिक करायचे आणि ते ॲप आपल्याला ओपन करायचे. मित्रांनो हे नारीशक्ती दूत ॲप आहे, त्याच्यावरून आपल्याला हा फॉर्म पाच मिनिटांमध्ये भरायचा आहे. त्यामुळे जर तुम्हाला स्क्रीन ब्लर दिसत असेल तर तुमच्या उजव्या बाजूला बघा एक सेटिंगचं चिन्ह आहे, त्याच्यावर क्लिक करा आणि तुमची क्वालिटी आहे ती हाय करा, जेणेकरून तुम्हाला स-, सर्व व्यवस्थित दिसेल. तर अशा पद्धतीने हे इन्स्टॉल ॲप तुम्ही केलेलं आहे. त्यानंतर आपल्याला ओपन करायचे. ओपन केल्यानंतर तुम्हाला हा सरफेस अशा पद्धतीने दिसेल. पहा, हे जे काय ते थोडक्यात त्याचं वरचं कवर आहे. त्यानंतर आपल्याला पुढं असा एक दिसेल की नारी शक्ती दूत ह्या ॲपमध्ये आपले स्वागत आहे. हे पहा इथे लिहिलेलं आहे आणि खाली पण लिहिलेलं आहे, आपल्या आपण आपल्या नजीकच्या सर्वसामान्य नागरिकांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ देऊ शकता. तर हे ॲप आहे, ह्या ॲपवर इथे बघा डाव्या बाजूला स्किप आहे आणि उजव्या बाजूला बाण आहे. तर स्किपवर केलं तर डायरेक्ट ॲप ओपन, बाणावर केलं तर एक एक पेज पुढं जाईल. हे बघा आता डन आले इथे पुढे. ठीक आहे, डनवर क्लिक करा. डनवर क्लिक केलं की इथे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मित्रांनो ज्यांना हा फॉर्म भरायचा आहे त्यांनी येथे त्यांचा मोबाईल नंबर टाकायचा. त्यामुळे एखादी महिला असेल तर त्यांनी त्यांच्याकडे मोबाईल असेल तर तो मोबाईल नंबर येथे टाकायचा. त्यानंतर मोबाईल नंबर टाकल्यानंतर येथे तुम्हाला एक हा एक टिक मार्क दिसत आहे, त्या टिक मार्कवर तुम्ही क्लिक करायचं. तिथे क्लिक केल्यानंतर पहा तुम्हाला तिथे दिसेल की अक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशन, एक कंडिशनचं एक होम पेज ओपन होईल. आपण पाहूया आहे का ते. हे बघा असंच आलेलं आहे ते, सब पाहिलं असेल तुम्ही ते की टर्म्स अँड कंडिशन येथे तुम्हाला दिसत आहे. हे टर्म अँड कंडिशन तुम्ही येथे काय करायचं तर खाली पहा तुम्हाला स्वीकारा आणि नकार, तर स्वीकारावर क्लिक करायचं. स्वीकारावर क्लिक करायचं. स्वीकारावर क्लिक केलं की त्यानंतर तुम्ही पुन्हा हे जे काही लॉग इन आहे लॉग इन, त्या लॉग इनवर येथे क्लिक करायचं. लॉग इनवर क्लिक केलं की तुम्हाला तुमचे अशा पद्धतीने एक ओ टी पी जाईल. तुम्हाला कुठे ओ टी पी जाईल तर तुमच्या मोबाईल नंबरवर, जो मोबाईल नंबर टाकला आहे तो. त्यामुळं तो मोबाईल नंबर तुमचा चालू आहे का नाही हे तुम्ही खात्री करा, कारण त्याचे ओ टी पी येत आहे. त्यानंतर इथे ओ टी पी नंबर टाका तुम्ही. ओ टी पी टाकला की तुमचं पुढचं काम काय आहे तर व्हेरीफाय करणं. हे पहा येथे व्हेरीफाय, तुम्हाला व्हेरीफाय करायचं आहे. मग ओ टी पी टाकला आहे, व्हेरीफायवरती क्लिक करायचं. व्हेरीफायवर तुम्ही क्लिक केलं की तुम्हाला डायरेक्ट असं पुढचं पेज ओपन होईल. काय होईल तर तुमचं हे प्रोफाईल आहे, हे प्रोफाईल तुमचं अपूर्ण आहे. म्हणजे आपण अगोदर प्रोफाईल पूर्ण केलं होतं का तर मित्रांनो नव्हतं केलं. तर सर्वांनी एक म्हणजे हा व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. पाच मिनिटाचाच व्हिडिओ आहे, फॉर्म भरायचा, फक्त हे थोडीशी काय ॲप इन्स्टॉल कसं करायचं, पूर्ण कसं करायचं त्या संदर्भात थोडीशी माहिती आहे. तर येथे तुम्ही आपली माहिती भरण्यासाठी क्लिक करा. तर तुम्हाला येथे आता ही माहिती भरण्यासाठी येथे क्लिक करायचं आहे. ठीक आहे, तुम्ही ते क्लिक केलं. क्लिक केल्यानंतर असं पुढचं पेज येतं आणि ह्या पेजवर तुम्हाला येथे विचारते तुमचं फुल नेम, जो फॉर्म भरणार आहे त्यांचं full name, email I D, त्यांचा नसेल तर घरातला कोणाचाही टाका. आता पुढे आहे डिस्ट्रिक्ट, येथे डिस्ट्रिक्ट आहे जिल्हा. या जिल्ह्यावरती तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला पूर्ण जिल्ह्यांची यादी येणार. महाराष्ट्रातल्या यादी आली की त्यामध्ये तुम्ही तुमचा जिल्हा सिलेक्ट करा. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर पुन्हा एक तालुका येतो. तालुका मग आता त्यामध्ये तालुकावर क्लिक केलं की पुन्हा त्या जिल्ह्यातले तेच तालुके येतात. समजा उदाहरणार्थ पुणे जिल्हा, तर पुणे जिल्ह्यातले काय तालुके असतील तेरा चौदा, ते तालुके येणार आणि त्याच्यावर क्लिक करायचं. आणि शेवट आहे, शेवट काय आहे तर नारीशक्ती प्रकार. हा नारीशक्ती प्रकार म्हणजे कोणता प्रकार आहे तर त्यामध्ये तुम्हाला ते सिलेक्ट करायचं आहे. कोण आहे, ग्रामसेवक आहे, म मदतनीस आहे का गृहिणी आहे असं ऑप्शन येईल आणि त्यावर क्लिक करा आणि शेवट अपडेटवर क्लिक करा. येथे अपडेटवर क्लिक करा. अपडेटवर क्लिक केलं की तुम्हाला अशा पद्धतीने तुमचं हे सगळं पेज ओपन होईल. म्हणजे तुमचं ॲप झालं इन्स्टॉल आणि अपडेट पण झालं. आता तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला येथे फॉर्म भरायचा आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हे जे काय आहे तेथे तुम्हाला हे पहा, येथे या ठिकाणी तुम्हाला ते भरायचं आहे, क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केलं की तुम्हाला पुढचं पेज ओपन होईल. ते कशा पद्धतीने तर ते आपण पाहूया, मी पुन्हा एकदा पाहूया. आता आता आपण आपल्या मेन पेजवर आलेलो आहे. ठीक आहे, आता येथे पहा तुम्ही अशा पद्धतीने हे ओपन झालेलं आहे. तर आता थोडंसं स्क्रीन मोठी करतो मी. तर येथे आता तुम्हाला काय करायचे, तर मी सगळ्यात प्रथम सांगतो तुम्हाला अगोदर की तुम्ही पहिल्यांदा ही जी काही पी डी एफ आहे इथे हमीपत्र, हे तुम्ही फक्त एकदा क्लिक करा. कशावर जायचे तुम्हाला, सगळ्यात पहिल्यांदा येथे जावा, योजनावर जावा आणि ही हमीपत्र पी डी एफ येथे डाउनलोड करा. ती डाउनलोड करा का सांगतोय, कारण ती तुम्हाला अपलोड करायची आहे. ह्याची एक प्रिंट काढा, प्रिंट काढा आणि त्याच्यावर सही घ्यायची तुमची. सही केली की ती तुम्हाला फक्त अपलोड करायची. त्यामुळं ही पी हमीपत्र आहे जी पी डी एफ, ती पी डी एफची तुम्ही फक्त एक पी डी एफची झेरॉक्स काढा, कारण ती तुम्हाला लागणार आहे. आता ती झेरॉक्स कशी आहे तेही मी सांगतोय. हे पहा, ती झेरॉक्स कशा पद्धतीने आहे, तर ते आहे हमीपत्र असं. हे बघा, अर्जदार अर्जदाराचे हमीपत्र. त्यामुळं तुम्ही जे काय हे हमीपत्र आहे ते, आणि तुम्हाला सही कुठे करायची, तर सही तुम्हाला हे हे बघा, हा खालचा ॲरो आहे, येथे सही करायची. त्यामुळं तुम्हाला ही येथे सही केलेली ही हमीपत्र आहे ते अपलोड तेथे करायचं आहे, बाकी काय नाही, ते तुम्ही करता. अशा पद्धतीने हे जे काय हमीपत्र आहे ते तुम्हाला लागणार आहे. पुढे पाहू आता आपण. आता आपल्याला कुठे जायचं आहे, तर पहा इथे डाव्या बाजूला बघा दिसत आहे तुम्हाला नारी शक्ती दूत आणि इथे मुख्यमंत्री माझी लाडकी किंवा ब बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान यांच्या माध्यमातून हे चालू आहे. आणि येथे आपल्याला क्लिक करायचे, कशावरती क्लिक करायचे, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढे एकच मिनटं फक्त ठीक आहे, तुम्हाला आता त्याच्यावरती क्लिक केलं, त्याच्यावरती क्लिक केलं की टर्म्स अँड कंडिशन आपल्या अगोदर झालेले आहेत. त्यानंतर त्याच्यावर क्लिक केलं की सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, मी मित्रांनो व्हिडिओ व्हिडिओ स्क्रीनच्या माध्यमातून बनवत आहे, तर तुम्ही पण थोडं समजून घ्या. आता येथे तुम्हाला तुम्ही तिथे क्लिक केलं, मी आता सांगितलं होतं त्या टॅबवर की तुम्हाला अशा पद्धतीने एक हा एक टॅब दिसेल की तुम्ही म्हणजे सगळं डिव्हायसेस आहे जे लोकेशन वगैरे ते तुम्ही ते आम्हाला परवानगी द्या, अनुमती द्या. तर येथे तुम्हाला व्हाईल युजिंग the app ह्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केलं की तुमची पुढची स्टेज ओपन होईल. कोणती होईल तर पहा, आता सगळ्यात महत्त्वाचं आहे मित्रांनो, येथे तुम्हाला हे हे पेज तुमचं ओपन होईल. यामध्ये महिलेचं संपूर्ण नाव येथे येईल. काय ज्यांना ज्यांच्या नावाने फॉर्म भरायचा आहे त्यांच्या महिलेचं संपूर्ण नाव टाका, मराठीत टाका, इंग्लिशमध्ये टाका, काही प्रॉब्लेम नाही. दुसरं आहे इथे पती, येथे इथे पती आहे, मग इथे पती अजून दुसरं काय आहे ते आपण पाहूया. पहा तिथे काय आले आता दुसरं पाहिलं तर पती आणि वडील आले ते. मग इथे ह्या दोनपैकी तुम्ही कोणतंही काही निवडू शकता. अशा पद्धतीने निवडलं हे खाली पहा दिनांक आहे. तिसरा ऑप्शन पहा, दिन सॉरी आता तुम्हाला पतीचे नाव टाकायचे इथे. येथे काय करायचं, पती असेल तर पतीचे नाव, वडील वडीलचे नाव, जे काय सिलेक्ट केले ते नाव टाकायचे. ते टाकल्यानंतर खाली दिनांक आहे. आता हा दिनांक दिनांक कसा, आता त्याच्यावरती क्लिक करा. त्या दिनांकावरती दिनांकावर क्लिक केलं की तुम्हाला अशा पद्धतीने हा टॅब ओपन होईल. तर हा टॅब ओपन झाल्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला येथे क्लिक करा. तिथे क्लिक केलं की तुम्हाला ते पूर्ण वर्ष येतील. कोणाची जन्मतारीख शहाऐंशी असेल, पंच्याऐंशी असेल, अठ्ठ्याहत्तर असेल, सगळं येईल ते डायरेक्ट ते जुलैनुसार त्या तारखेनुसार येईल. आज चार तारीख आहे म्हणून ते जुलै महिना दाखवते. उद्या करताल परवा करताल तर ते पाच सहा जुलै दाखवेल ते. त्यामुळे येथे तुम्ही जे जे तुमचं साल आहे ते साल येईल आणि इथे दिनांक सिलेक्ट केलं तुमचं किंवा महिना, जर महिना सिलेक्ट करायचं म्हणलं तर तुम्हाला हे बघा येथे आहे तुमचा महिना किंवा दिवस पोटे येथे सिलेक्ट होते, काळजी करू नका. आणि त्यानंतर तुम्ही जर तुम्हाला वाटते येथून सिलेक्ट मला जमाना, तर काय करा, येथे बघा एक मार्क आहे जो पेनाचा एक सिम्बॉल दिसतो इथे, तर तो सिम्बॉल दिसतोय तर तो काय करा त्याच्यावरती क्लिक करा. आता त्याच्यावरती क्लिक केल्यावर काय होते पाहू आपण. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा एक दिसेल बघा, हा तुम्हाला डायरेक्ट असाही दिसतोय की जेणेकरून तुम्ही काय करू शकता, डायरेक्ट येथे दिनांक टाकू शकता निवडून, जर नाही जमलं तर. ठीक आहे, एकदम सोप्या पद्धतीने, काही घाबरून जायची ही नाही. आता हे तुम्ही केलं, पुढे पाहता येथे जन्मदिनांक काय काय सांगितले ते आपण सूचना वाचूया, थोडक्यामध्ये वाचूया.
हां, पहा बरं काय सांगितलं, ही योजना फक्त एकवीस वर्ष ते साठ वयोगटातील महिलांसाठी आहे. जर महिलांचे वय एकवीस वर्षापेक्षा कमी आणि साठ वर्षापेक्षा जास्त असेल तर ते लागू होणार नाही, त्यामुळे पुढील फॉर्मवर प्रक्रिया करू शकत नाही. आता येथे काही अटी शिथिल केलेल्या आहेत, येथे थोड्या अटी शिथिल केलेल्या आहेत, तर त्यामुळे येथे चान्सेस आहेत थोडासा, म्हणजे पासष्ट वय वगैरे असं काय केलेलं आहे. अर्जदाराचा पत्ता आणि इतर माहिती, पुढचा ऑप्शन आहे पहा मित्रांनो, अर्जदाराचा पत्ता आणि इतर माहिती. आता हा अर्जदाराचा पत्ता, तर येथे पत्ता टाकायचा आहे, तुमचा पत्ता टाकायचा आहे. तर त्याच्या अगोदर तुमचे जन्माचे ठिकाण, कोठे झाले तुमचा जन्म, जिल्हा निवड. ठीक आहे, आपण जिल्हा निवडूया. जिल्हा निवडला, जिल्हा निवडल्यानंतर पहा आता आपण काय केलं आहे तर जिल्हा निवडला आहे. जिल्हा अशा पद्धतीने हे जिल्हे येत आहेत, दिसत आहे तुम्हाला, अशा पद्धतीने हे जिल्हे येतात. ठीक आहे, जिल्हे आले, तुम्ही जिल्हा निवडा. त्यानंतर जिल्हा निवडला की पुन्हा या तालुका निवडायचा आहे तुम्हाला. काय निवडायचं आहे, तालुका निवडायचा. यामध्ये कोणता तालुका आहे तुमचा, इंदापूर, जुन्नर, खेड, पुरंदर, काय असेल तो तालुका तुम्ही निवडा. ते निवडलं की पुढचा जो काय आपला आहे तर काय येते पहा, येथे तुम्हाला दिसत असेल, येथे तुम्ही ठिकाण निवडले, तालुका निवडला, पुढे गाव, येथे गाव काय येत नाही तो टॅब, त्यामुळे तुम्हाला येथे टाईप करायचे नगरपंचायत, ग्रामपंचायत, नगरपालिका काय आहे ते आणि पिनकोड नंबर, अशा पद्धतीने हे जे काय आहे हे तुम्हाला येथे टाईप करायचं आहे खालचे. म्हणजे आता तुम्ही म्हणतात जन्माचे ठिकाण ॲटोमॅटिक येतो आहे, तालुका ॲटोमॅटिक येतो आहे, गाव, ग्रामपंचायत आणि पिनकोड हे तुम्हाला काय करायचं आहे तर ते अपलोड करायचे तुम्हाला, ते म्हणजे टाकायचे तुम्हाला तिथे, अशा पद्धतीने. पुढचा पुढचा ऑप ऑप्शन बघू आपण आता काय आलं आहे. ते केलं बघा, येथे तुम्ही तुमचा पूर्ण पत्ता टाकला. पत्ता टाकायचा तुम्हाला काय असेल तो पूर्ण पत्ता टाका, मुक्काम पोस्ट, तालुका काय, जिल्हा काय असेल ते. त्यानंतर तुमचा मोबाईल क्रमांक, येथे तुम्हाला तुमचा मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. मोबाईल क्रमांक टाकल्यानंतर तुम्हाला इथे बघा आधार क्रमांक टाकायचा आहे. काय टाकायचं आहे तर आधार. अशा पद्धतीने हा तुम्ही येथे आधार क्रमांक टाकला. आधार क्रमांक टाकल्यानंतर की तुमचे आता इथपर्यंत बारा स्टेज पूर्ण झाले आहेत, बारा तुम्ही जे काय आहेत रकाने ते भरले. पुढे तुम्हाला जे काय आहे ते पाहू आपण. येथे आता सगळ्यात महत्त्वाचं आहे पहा की शासनाच्या इतर भागात तुम्ही राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेतला आहे का, तुम्ही घेतला आहे का लाभ, तर त्या संदर्भात हे जे काय आहे ते आहे आणि त्यासाठी तुम्ही येथे क्लिक करा. आता त्याच्यावरती क्लिक करू आपण.
त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर पहा काय आले, तुम्ही तुम्हाला दिसत असेल इथे. तर त्यांनी आपण पाहिलं शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का, तर येथे काय आहे, होय किंवा नाही. घेत असाल तर होय, नसेल तर नाही. आता शासनाच्या भरपूर योजना आहेत त्या आणि तुम्हाला माहिती आहे. ठीक आहे. त्यानंतर हे केलं की नंतर पुढं आता पुढचं पेज बघा काय आहे. पुढे आहे हे जे काही दोन टॅब आहेत, महिला व बालविकास मंत्रालय आणि लाभार्थी योजना व्यक्ती, हे टॅब येथे क्लिक केलं तरी हे काही ओपन होत नाहीत. त्यानंतर खाली आहे वैवाहिक स्थिती. इथे पहा वैवाहिक स्थिती काय आहे, तर येथे वैवाहिक स्थिती अविवाहित, विवाहित, विधवा, परित्यक्त्या काय असेल ते, निराधार, घटस्फोटित जे काय असेल ते तुम्ही ते करू शकता. तेथे क्लिक करा. ठीक आहे. आता हे जर झालं वैवाहिक स्थितीचं. पुढं आता एकदम महत्त्वाची जी काय माहिती आहे तुमच्या दृष्टीने की तुमचं जे काय आहे तुम्हाला पंधराशे रुपये महिना भेटणार आहे ते कशात जमा होणार, तर ते तुमचं ते बँकेमध्ये जमा होणार आहे. त्यासाठी बँकेची डिटेल भरणं खूप महत्त्वाचं आहे. ते बँकेचं पूर्ण नाव, बँकेचं पूर्ण नाव कोणत्या बँकेत तुम्ही भरणार आहात त्या बँकेचं नाव म्हणजे कोणते असेल, शक्यतो राष्ट्रीयकृत बँक तुम्ही निवडा, त्याचं असेल तुमच्याकडे खातं ते नाव, बँक खाते धारकाचे नाव म्हणजे तुमचे नाव, तुमचे स्वतःचं अकाउंट असलेलं कधी पण योग्य राहतं. त्यानंतर पुढे आहे तो बँक खाते क्रमांक. बँक खाते क्रमांक हा तुम्ही व्यवस्थितरित्या टाका. त्याचबरोबर त्या बँकेच्या पुस्तकावर एक अजून हे आहे शब्द असतो, तो कोणता असतो, I F C code. माहिती असेल I F C code बघा, हा I F C code जो असतो, समजा एस बी आय बँक असेल तर S B I zero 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 आणि पुढे सातशे त्र्याहत्तर वगैरे असा काय असतो तो. अशा पद्धतीने हे जी काय ही माहिती तुम्हाला टाकायची आहे. आणि सर्वात आता महत्त्वाचं जे काय आहे ते आपला आधार कार्ड बँक खात्याला जोडलेला आहे का, तर शक्यतो सगळ्या म्हणजे सगळ्यांचं उत्तर असेल हो, कारण आपण जर पाहतो तर के वाय सी म्हणतो आपण, हे के वाय सी प्रत्येक ठिकाणी केलेलं असतंच, त्यामुळं हे जे के वाय सी आहे ते केलेलं असतं. पुढे पाहू आपण आता, पहा येथे विचारलेलं आहे की तुम्ही हे बँकचे काय आहे पहा, तुम्ही ज्या काळ्यामध्ये किंवा पिंकमध्ये तुम्हाला दिसतंय ते आपला आधार कार्ड बँक खात्याला जोडलेला आहे काय, तो होय म्हणून इथे करायचं. काय करायचं इथे तुम्ही इथे होय म्हणूनच करायचं, कारण होय असल्याशिवाय तुमचं ते बँकेचं एखाद्या वेळेस अप्रूव्ह व्हायचं नाही. अशा पद्धतीने ही माहिती. त्यानंतर पुढे पाहू आपण, हां, आता आपल्याला महत्त्वाचं आता इथे काय करायचे, हे झाल्यानंतर आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करायचे. पहा, तुम्हाला अजून एक हे दाखवतो. हे बघा, इथे खाली पहा तुम्ही काय आहे, तर कोणकोणती डॉक्युमेंट अपलोड करायचे इथे दिसत असेल तुम्हाला, कोणती डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. इथे पर्याय बघा, आधार कार्ड आहे का, आधार कार्ड, अधिवास जन्म प्रमाणपत्र, हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला अपलोड करायच्या आहेत. तर इथे पहा, सगळ्यात अगोदर तुम्हाला आधार कार्ड अपलोड करायचे आहे. आधार कार्ड अपलोड केल्यानंतर तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही आधार कार्ड अपलोड करताल त्यानंतर तुम्हाला काय करायचे, अधिवास जन्म प्रमाणपत्र. आता अधिवास म्हणजेच आपण त्याला डोमासाईल म्हणतो. जर ते नसेल एखाद्याकडं तर तुमचा जन्माचा दाखला असेल किंवा जन्म प्रमाणपत्र असेल, आपण म्हणतो बर्थ सर्टिफिकेट जे नगरपालिका क्षेत्रातून भेटतं वगैरे, तर अशा पद्धतीने ते आपण काढायचं आणि तिथे अपलोड करायचं. त्यानंतर उत्पन्न प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र आहे. त्यानंतर अर्जदाराचे हमीपत्र. आता अर्जदाराचे हमीपत्र कोणतं, तर मी आत्ता तुम्हाला दाखवलं होतं की जे तुम्ही प्रिंट काढा, त्याच्यावर सही करा, ते तेही करायचे. आता तुम्हा तुम्हाला प्रश्न पडला असेल की सर सांगतायत की आता हे डॉक्युमेंट अपलोड करायचे, तिथे काही नाही, फक्त हे सर्व डॉक्युमेंट आहेत जे हे आधार कार्ड आहे, अधिवास प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, हमीपत्र आणि बँक पासबुक. ह्याचे तुम्ही काय करायचे आहेत, ह्याचे तुम्ही फक्त मोबाईल मोबाईलमध्ये झेरॉक्स मारायचे आहेत, म्हणजे फोटो काढायचे आहेत. झेरॉक्स म्हणजे फोटो काढायचे आहेत. त्यामुळे एवढं काय नाही, फक्त तुम्हाला फोटो काढायचे त्याचे. आणि ज्यावेळेस तुम्ही त्याच्यावर क्लिक करता त्यावेळेस ते ॲटोमॅटिक ते तिथे दिसतील तुम्हाला. आणि कोणतं डॉक्युमेंट कुठे हे करायचे ते अपलोड करायचे. आता बँक पासची पासबुकची एक तुम्हाला झेरॉक्स म्हणजेच फोटो, थोडक्यात फोटो तुम्हाला काढून ते इथे अपलोड करायचं आहे. हे झालं. त्यानंतर आता जर सगळ्यात महत्त्वाचं म्हणलं तर तुम्हाला येथे पहा अर्जदाराचा फोटो. आता अर्जदाराचा फोटो कसा काढायचा आहे, तर हाही डायरेक्ट मोबाईलमध्ये, इथे तुम्हाला कोणताही पासपोर्ट फोटो वगैरे काही गरज नाही. येथे डायरेक्ट तुम्ही ह्याच्यावर क्लिक केलं, जिथे अर्जदाराचा फोटो, त्याच्यावर फोटो क्लिक केलं की तुम्हाला तुमची अशी डॉक्युमेंट किंवा काय असेल तुमचा फोटो वगैरे, म्हणजे मोबाईलमधली गॅलरी ओपन होईल. मोबाईलमधली गॅलरी ओपन झाली की त्याच्यावर फक्त क्लिक करायचं आहे. क्लिक केलं की तुम्ही जे काय आहे तो फोटो, हे बघा अशा पद्धतीने फोटो तुम्ही तुमचा डाव डाउनलोड तिचा किंवा अपलोड करू शकता. आता सगळ्यात फायनल स्टेज आली मित्रांनो, सगळ्यात फायनल स्टेज आली. स्क्रीनवर अवश्य आणि लक्षपूर्वक पहा मित्रांनो. आता तुम्ही पाहिलं असेल की तुम्ही येथे काय काय तुम्ही येथे काय काय अपलोड केलं, तर बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी तुम्ही अपलोड केलेल्या आहेत. आता यामध्ये येथे तुम्ही आधार कार्ड केलं, आधार कार्ड अपलोड केलं तुम्ही, म्हणजेच फोटो मोबाईलमध्ये काढला होता तो तिथे तुम्ही अपलोड केला. जन्म प्रमाणपत्र किंवा अधिवास हे अपलोड केलं, उत्पन्न प्रमाणपत्र अपलोड केलं, अर्जदाराचे हमीपत्र पण केलं आणि बँक पासबुक एवढं तुम्ही अपलोड केलं. त्यानंतर अर्जदाराचा फोटो तुम्ही काढला. सगळ्यात पुढची स्टेप आहे ती आता येथे की असेप्ट हमीपत्र डिस्कलर कर, म्हणजे जे काय तुम्ही हे प प्र हे हमीपत्र वगैरे तुम्ही हे काही केलेलं आहे ते येथे तुम्हाला ह्या ॲरोमध्ये क्लिक करायचे. तुम्हाला कोणत्या ॲरोमध्ये, ह्या ॲरोमध्ये ह्या ॲरोमध्ये क्लिक करायचे आणि त्याच्यावर क्लिक केलं की तुम्हाला अशा पद्धतीने येईल. म्हणजेच जे तुम्ही मगाशी प्रिंट काढली होती हमीपत्राची तेच हमीपत्र येते. तेच काय आहे तर माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखा रुपयापेक्षा अधिक नाही, माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाही, मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य, हे जे काय मुद्दे आहेत तर ते हे मुद्दे पहा किती मुद्दे आहेत, एकूण असे मुद्दे आहेत. आणि खाली जे हे काय हे नो नोट म्हणून महत्त्वाचं आहे, हे पण हे वाचले तुम्ही नाही का. हे पहा काय सांगितले, उक्त प्र प्रपत्र केवळ ऑनलाईन अर्ज दाखल करण्याचे हेतूने एकत्रित करण्याकरता आहे. दुसरा काय, ऑनलाईन अर्ज अर्ज ऑनलाईन पद्धतीने सफलतापूर्वक प्रविष्ट झाल्यानंतर खालील पावती प्रदान करण्यात येईल. एस एम एस व्हॉट्सअपद्वारे सुद्धा पाठवण्यात येईल ती पावती, म्हणजे तुम्हाला ते एक कोड भेटणार आहे आणि पावती भेट भेटणार आहे. अशा पद्धतीने झाल्यानंतर तुम्ही त्याच्यावर क्लिक केलं, पहा ह्या बु तुम्ही कशावर क्लिक क्लिक केलं, हे जे काय आहे टिक मार्क त्याच्यावर हे केलं असेप्ट हमीपत्र डिसमिस आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचे तर येथे पहा माहिती जतन करा, ह्याच्यावरती क्लिक करायचं. ह्याच्यावरती क्लिक केलं की तुमचा फॉर्म सबमिट झालेला आहे. त्यानंतर फॉर्म सबमिट झाल्यानंतर तुम्ही आता पुन्हा फॉर्म सबमिट झाल्यानंतर हे पेज दिसेल तुम्हाला. हे पेज दिसलं की तुम्ही पुन्हा तुम्ही जो काय अर्ज केला आहे, काय जो अर्ज केला आहे तो तुम्ही येथे पाहू शकता. ह्या ठिकाणी तुम्ही हा अर्ज पाहू शकता, केलेले अर्ज. अशा पद्धतीने हे एकदम सोप्या पद्धतीने आहे. आणि हे जे काय अर्ज आहे त्याची प्रिंट पण तुम्ही सेव्ह करून ठेवता करून ठेवू शकता. बघा हे त्यानंतर यापूर्वी केलेले अर्ज पहा तुम्ही, मी इथे दाखवतोय. हे बघा यापूर्वी केलेले अर्ज आहेत का, येथे दाखवते नाही म्हणून. तर अशा पद्धतीने हे जे काय आहे ते एकदम व्यवस्थित आहे रित्या तुम्हाला मी सांगितलेलं आहे. मित्रांनो हमीपत्र आहे ते बघा, ज्यावेळेस तुम्ही योजना म्हणून दिसते खाली तुम्हाला टॅब योजना, हे पहा योजना म्हणून हा टॅब दिसतोय तुम्हाला, योजना म्हणून येथे. तर ह्या टॅबला तुम्ही येथे क्लिक केलं त्यानंतर तुम्हाला ही जी काय योजना किंवा ही जी दिसते तुम्हाला योजना पी डी एफ डाउनलोड, योजना पी डी एफ डाउनलोड. तर येथे तुम्ही फक्त डाउनलोड करायचे ते हमीपत्र मी मागाशी बोललो होतो ते येथून हमीपत्र डाउनलोड करा ते. अशा पद्धतीने ही जी काय आहे ते आपण यशस्वीरित्या पूर्णपणे अर्ज भरलेला आहे मित्रांनो. आणि सर्वांना पुन्हा एकदा मी विनंती करतो, हा व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा. तुमचे नातेवाईक, तुमच्या ज्या मैत्रिणी असतील, घरातले नातेवाईक असतील कोण, त्यांच्यापर्यंत शेअर करा आणि आपल्या व्हिडिओ सर्वांनी सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.